नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतो इथे सकल मातंग समाजाकडनं आंदोलन होत आहे, साखळी उपोषण आहे. तर आपण त्या- तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या काय आहेत मागण्या. काय सांगाल, काय आहेत मागण्या जे करून साखळी उपोषण चालू आहे, काय सांगाल मागण्या काय?
मातंग समाजाच्या मागण्या ह्या महारा थांबा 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 मातंग समाजाच्या मागण्या ह्या सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आणि तो आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील मान्य आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण केलं पाहिजे आणि ते राज्याला अधिकार दिलेले आहेत. असं असतानाही आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस याबाबत योग्य ते अंमलबजावणी करत नाही. हे आमचा त्यामुळे आमचा लढा हा हे बघा, जर न्याय नाही तर आंदोलन थांबणार नाही या ध्येयाने आम्ही निघालेलो आहे. आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली, उपोषण आज आज हे साखळी उपोषण आहे. आम्ही पाच दिवस साखळी उपोषण करत आहे. माझं वय हे एकोणऐंशी वर्ष आहे. एकोणऐंशी वर्षाला च्या माणसाला जर या स्वातंत्र्यात न्याय हक्कासाठी उपोषण करावं लागतं तर या शासन हे आमचं शासन, मायबाप शासन हे आम्ही कसं म्हणणार आहे. एकीकडे मुख्यमंत्री सुप्रीम कोर्टाचा आदेश मानला पाहिजे असं जाहीरपणे सांगतात आणि दुसरीकडे आज एक वर्षाचा कालावधी लोटत आला तरी देखील मुख्यमंत्री महोदय या आरक्षण उपवर्गीकरणावर दखल घेत नाही. आमची विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आरक्षण वर्गीकरणावर आपण दखल घ्या. सुदैवानं बावीस जुलै रोजी आपला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाची भेट आपण ही अवहेलना झालेल्या, उपेक्षित असणाऱ्या, वंचित असणाऱ्या मातंग समाजाच्या वर्गीकरणास न्याय हक्काने द्यावं. आमच्याबरोबर वाल्मिकी समाज आहे, चर्मकार समाज आहे, भटके आहे, खाटीक आहे, अशा एकोणसाठ जाती त्या अठ्ठावन्न जाती या आमच्याबरोबर आहे आणि त्या न्याय हक्क मागत आहे. आणि तरी महाराष्ट्राचं शासन, ज्याला आम्ही मायबाप शासन म्हणतो, ते मायबाप शासन आमच्या अधिकाराकडे किंवा आम्हाला जो न्याय हक्क सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे तो न्याय हक्क त्याची अंमलबजावणी होत नाही. हे या महाराष्ट्राचं शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. या
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की मातंग समाजाचं जे आंदोलन आहे, साखळी उपोषण आहे आणि वारंवार आंदोलन करून सुद्धाही त्यांना अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. अजून लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल सर, वारंवार आंदोलन करून सुद्धा न्याय काही मिळत नाहीये?
खरं तर मा पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतोय आणि माननीय सुप्रीम कोर्टाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला निकाल आलेला आहे. असं असताना खरं तर सुप्रीम कोर्टाची स्पष्ट त्या ठिकाणी त्या आदेशामध्ये राज्याला निर्देश आहेत, त्या निर्देशाचं पालन करून मान्य राज्य सरकार या निर्णयाची आतापर्यंतच अंमलबजावणी करू शकत होतं. कारण कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये आणि हरियाणामध्ये त्या त्या ठिकाणच्या राज्य सरकारांनी फार तर दोन दोन महिन्यामध्ये तिथले जे आयोग नेमलेले आहेत त्या आयोगाचा अहवाल मागवलेला आहे. या ठिकाणी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती अनंत बदर साहेबांची समिती या ठिकाणी गठीत केलेली आहे. तिला पहिल्यांदा याच राज्य शासनाने तीन महिन्याची मुदत दिलेली होती, परंतु त्या तीन महिन्यामध्ये कुठलंही काम झालं नाही आणि त्यानंतर परत आठ महिन्याची मुदत वाढ दिली. मातंग समाजाच्या बारा जून रोजी झालेल्या मुख्यमंत्र्यासमवेत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की आपण आरक्षणाचं वर्गीकरण लवकरात लवकर करू. जर या आरक्षणाचं वर्गीकरण करण्यामध्ये थोडा काही वेळ होत असेल तर या ठिकाणी जी प्रस्तावित नोकर भरती आहे, मेगा नोकर भरती, या नोकर भरतीला आम्ही त्या ठिकाणी स्थगिती देऊ. परंतु सध्या जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही स्पष्ट धोरण सरकारच्या माध्यमातून तशी घोषणा झाली नाही आणि ही घोषणा होत नाही याचा अर्थ सरकार वेळ काढू धोरण घेते काय, अशा पद्धतीची जी एक चित्र आहे ते समाजामध्ये निर्माण झालं आणि या सरकारचं या मागणीकडे परत एकदा लक्ष वेधावं आणि हे आंदोलन आंदोलन तेवत राहावं यासाठी या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे साहित्यरत्न लो डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनापर्यंत हे साखळी उपोषण या ठिकाणी चालतंय. आमचं मत आहे की राज्य शासनाने जाणीवपूर्वक या ठिकाणी या मागणीकडे दुर्लक्ष करू नये, कारण या देशामध्ये जे उपेक्षित वंचित आहेत यांचा स्वतंत्र नंतरचा जो बॅकलॉग आहे तो भरायचा बाकी आहे आणि ही लोकं खऱ्या अर्थाने या कॉम्पिटेटिव्ह दुनियेमध्ये यांना जर तुम्हाला प्रतिनिधित्व द्यायचं असेल, सामाजिक न्याय द्यायचा असेल तर याची अंमलबजावणी शासनाने लवकरात लवकर केली पाहिजे. शासन जर या ठिकाणी दुर्लक्ष करत असेल तर निश्चितच या शासनावरचा आमचा विश्वास उडेल आणि विधानसभेच्या पूर्वसंध्येला ज्या मातंग समाज आणि इतर वंचित जातींनी आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊन म्हणून त्यांना मतदान केलेलं होतं आणि ते सत्तेत आलेले आहेत, निश्चितच येणाऱ्या ज्या इलेक्शन्स आहेत त्या संदर्भामध्ये मातंग समाज आणि इतर वंचित समाजाला विचार करावा लागेल की जर या शासनाने हे आरक्षण वर्गीकरण लागू नाही केलं तर यांच्या विरोधातही मातंग समाजाचं आणि इतर वंचित समाजाचं मतदान जाऊ शकतं. हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या शासनाकडे ही मागणी मांडत आहे. आरक्षणाचे उपवर्गीकरण, अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण, वंचिताला न्याय, वंचित समाजाला न्याय. क्रांतिपिता गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा, क्रांतिपिता गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा.